केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या वीस लाख लाभार्थ्यांना प्रतिकात्मक स्वीकृतीपत्र तर आणखी दहा लाख लाभार्थ्यांना योजनेचा पहिला हप्ता प्रदान. देशातल्या प्रत्येक कुटुंबाला स्वतःचं घर, वीज आणि इतर मूलभूत सुविधा देणं हीच आमच्या सरकारची विकसित भारताची संकल्पना, अमित शाह. राज्यामध्ये एकावन्न लाख कुटुंबांना स्वतःचं घर देणार. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानातही पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पंतप्रधानांचं विकसित भारताचं लक्ष्य पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र संपूर्ण योगदान देईल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यामध्ये पश्चिम क्षेत्र परिषदेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, गोवा आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांच्या विविध योजनांचा आढावा. विकसित राष्ट्र आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवणं ही दोन्ही उद्दिष्ट सहकाराच्या विकासाशिवाय अपूर्ण, जनता सहकारी बँकेच्या कार्यक्रमात अमित शाह यांचं प्रतिपादन. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती मराठवाडा विद्यापीठाच्या पासष्टाव्या दीक्षांत समारंभाला उपस्थिती. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मराठीचा अमराठी संवाद या विषयावरती परिसंवाद, तर यशस्वी मराठी उद्योजकांच्या मुलाखती. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत इंग्लंडचं ऑस्ट्रेलियासमोर तीनशे बावन्न धावांचं लक्ष्य, बेन डकेटच्या शानदार दीडशे धावा. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देशातल्या सर्व बेघर कुटुंबांना स्वतःचं घर देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये आज झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या महाराष्ट्रातल्या वीस लाख लाभार्थ्यांना घरांसाठीची स्वीकृतीपत्र दिली गेली, तर आणखी दहा लाख लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत घरकुलाचा पहिला हप्ता देण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री उपस्थित होते. एकाच वेळी वीस लाख कुटुंबांना आज स्वतःचं घर मिळत आहे, हा आमच्यासाठीही कृतार्थतेचा क्षण आहे, असं शहा म्हणाले. या योजनेअंतर्गत महाराष्ट्राला आजवर सर्वाधिक घरं मिळाली आहेत, असंही त्यांनी सांगितलं.
देश में हाउसिंग फॉर ऑल, इसके तहत महिलाएं, पिछड़ा वर्ग, एस सी, एस टी, सभी गरीब समाज को खुद का घर देने का कार्यक्रम जो बना, उसमें दो हज़ार उनतीस तक पांच करोड़ घर आवंटित होंगे। उसमें से तीन करोड़ उनासी लाख, मतलब तीन करोड़ अस्सी लाख परिवारों को घर देने का कार्यक्रम समाप्त हो गया है। और नरेंद्र मोदी जी ने, महाराष्ट्र की जनता ने उनको तीसरी बार प्रधानमंत्री बनाया। प्रधानमंत्री बनने के पहले ही कैबिनेट में मोदी जी ने प्रधानमंत्री आवास योजना चरण दो उसका शुरुआत किया और उसमें देश भर में सबसे ज्यादा घर किसी को मिले हैं तो हमारे महाराष्ट्र को मिले हैं। इसका हम सबको आनंद और गौरव होना चाहिए।
देशातलं प्रत्येक कुटुंब संपन्न व्हावं, त्याला मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात, हीच विकसित भारताची संकल्पना आहे. गेल्या दहा वर्षात चार कोटींपेक्षा अधिक घरं, वीज, तेरा कोटी शौचालयं, छत्तीस कोटी आयुष्मान कार्ड, एक कोटी लखपती दिदी इतकं काम इतर कुठल्याही पंतप्रधानांनी केलेलं नाही, असं त्यांनी सांगितलं. ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे मात्र घर बांधण्यासाठी भूमी नाही, त्यांना आणखी एक लाख रुपये राज्य सरकार देईल, असंही शहा यांनी सांगितलं.
मैं देवेंद्र जी को विशेष बधाई देना चाहता हूं। घर के लिए पैसा तो मिल रहा है, जिनके पास भूमि नहीं है उनको और एक लाख देने का काम भी आज यहां पर हुआ है। और मैं आप सभी को अग्रिम शुभकामनाएं देना चाहता हूं कि अगली दीपावली आप सभी अपने घर में मनाएं, ऐसी मेरी आपको बहुत बहुत शुभकामनाएं।
महायुती सरकारच्या नेतृत्वात महाराष्ट्र पायाभूत सुविधा, सिंचन, नदीजोड अशा क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती करत आहे, असं शहा म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसह राज्यातल्या इतर योजनांअंतर्गत सतरा लाख घरं बांधण्याचं काम सुरू आहे. एकावन्न लाख कुटुंबांना घर देण्याचं काम राज्य सरकार करत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात सांगितलं. यासाठी सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आल्याचंही ते म्हणाले. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर मिळवणाऱ्या एक लाख साठ हजार या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे आणि आता हे अनुदान दोन लाखाहून अधिक असेल. तसंच या योजनेअंतर्गत सर्व वीस लाख लाभार्थ्यांना मोफत सौर ऊर्जा देण्याचा निर्णयही राज्य सरकारनं घेतल्याचा फडणवीस यांनी सांगितलं.
या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातून आपण देतो. आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून वीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे.
महाराष्ट्र हे देशामध्ये आघाडीचं राज्य आहे. शेती, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य यासह विविध क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा विकास वेगानं सुरू आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्र सरकार नेहमीच पाठीशी उभं राहिले, असं ते म्हणाले. पंतप्रधानांचं विकसित भारत आणि सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारही प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं.
पंतप्रधान महोदयांचं विकसित राष्ट्राचं स्वप्न आणि प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे हे त्यांचं जे काही स्वप्न आहे ते आपल्याला सगळ्यांना प्रत्यक्षामध्ये आणायचं आहे. त्याकरता आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत की राज्य सरकारने शंभर दिवस एक महत्वाकांक्षी कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि यात शासनाच्या विविध योजनांना, कामांना गती देण्यात येते. ग्राम विकास व पंचायत राज विभागाच्या माध्यमातून घरकुलांना मंजुरी, हप्ता वितरण, घरकुले पूर्ण करणं आणि भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करणं यासारखी देखील कामं आपण प्राधान्य त्या ठिकाणी करतोय.
ग्रामीण भागासाठी आजचा दिवस आनंदाचा आहे, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या वीस लाख कुटुंबातल्या घरांमुळे एक कोटी नागरिकांचं जीवन आता सुकर होईल, असं ते म्हणाले.
आणि म्हणून प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के साथ साथ महाराष्ट्र में भी दूसरी योजनाएं भी जारी है. आणि म्हणून त्या योजनेच्या माध्यमातून देखील आपण लाखो घरं बांधतोय. पिछडे आदिवासी समुदाय या ठिकाणी जे आहेत त्यांनाही देखील आपण घरं देतोय. हाऊसिंग फॉर ऑल या महत्वाकांक्षी योजनेमध्ये या ठिकाणी राज्याची नवीन हाऊसिंग पॉलिसी देखील आपण आणतोय. त्यामुळे परवडणारी घरं, इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल घरं या ठिकाणी आपण करतोय. म्हणून आपलं राज्य सरकार देखील या ठिकाणी सिनियर सिटीजन ला देखील आपण यामध्ये आवास नीती नवीन पॉलिसीमध्ये आपण घेतोय.
राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये मंत्री आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांना मंजुरीपत्र आणि पहिल्या हप्त्याचं निधी वितरण करण्यात आलं. यावेळी पत्र मिळालेल्या आणि पहिला हप्ता मिळालेल्या लाभार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
म्हणजे वडगाव मावळ. मला पण मी पंधरा वर्ष झालं मला म्हणजे घर नाही, मी मातीच्या घरात राहत होते. पण आता मला प्रधानमंत्री आवास योजनेमधून घरकुल आले मंजूर होऊन, तर खूप खूप धन्यवाद. माझं घर होऊ शकतंय आता.
माझं घर माती गोट्याचं घर होतं सर. माझ्या घरात आम्ही ग्रामपंचायत अर्ज केला, माझा नंबर घरकुल आला. लाभ लाभार्थीचा माय आमचं घर आता उकलण्यात आम्ही सुरुवात केली. आम्हाला पहिला चेक पंधरा हजार मिळाले. आम्ही आनंदी आहे. सर्व आमचा परिवार सुखात गेला, कारण आम्हाला घरकुल मिळाल्यामुळे आम्हाला खूप आनंद आनंद झाला.
जुनाट सर्दी, खोकला, कफाचे विकार, सायनस, मायग्रेन, दमा, ॲलर्जी, त्वचा विकार, सोरायसिस, मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार, कॅन्सर यासारख्या आजारांवरील परिपूर्ण उपचारांसाठी आजच संपर्क करा ओंकार आयुर्वेद.
व्याजदर लाभदायी, गुंतवणूक आनंददायी.
ठेवींवर आकर्षक व्याजदर, तेही फक्त तेरा महिन्यांकरता.
सर्वसाधारण व संस्था ठेवीदार सात पूर्णांक साठ टक्के, ज्येष्ठ नागरिक आठ टक्के.
मासिक, तिमाही किंवा एकत्रित व्याजाच्या पर्यायांसह अटी लागू.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, जीवन करा समृद्ध.
आजोबा, दुधावरची साय म्हणजे?
हं. सगळ्यात प्रिय, अगदी तुझ्यासारखं.
बाबा, ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंग वर best offers, high returns, bonus deposit आणि बक्षीस जिंकण्याची संधी.
स्वतःच्या पायावर दगड पाडून घेणे म्हणजे?
संकट ओढवून घेणं तुझ्या बाबांसारखं. आरबीआय म्हणते, आकर्षक ऑफर्सचं आमिष दाखवणाऱ्या अनधिकृत प्लॅटफॉर्म्सवर फोरेक्स ट्रेडिंग करणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणे.
याचा अर्थ?
यांनाच विचार.
समजलं बाबा.
<laughs> आरबीआय सांगते की.
जाणकार बना, सतर्क रहा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज पुण्यामध्ये पश्चिम क्षेत्र परिषदेची सत्ताविसावी बैठक झाली. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल उपस्थित होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीमध्ये अमित शहा यांचं स्वागत केलं. पश्चिम क्षेत्रामध्ये महाराष्ट्रासह गुजरात, गोवा आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांचाही समावेश आहे. केंद्र सरकारच्या सहकारी संघराज्य विचारांच्या आधारावरती विविध राज्यांसोबत समन्वयानं काम करण्याच्या दृष्टीनं या क्षेत्रीय बैठका बोलावल्या जातात. या बैठकीमध्ये गृह मंत्रालयाशी संबंधित विविध विषय, सुरक्षा व्यवस्था आणि इतर कामांचा आढावा घेतला जातो. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज पुण्यामध्ये जनता सहकारी बँकेचा अमृत महोत्सवी समारंभ झाला. विकसित भारताच्या प्रवासामध्ये सहकार क्षेत्राचं योगदान आणि सहकारी बँकांचा महाराष्ट्रातला प्रवास यावर त्यांनी भाष्य केलं.
असेल तर सहकाराशिवाय पर्याय नाही असं सांगत महाराष्ट्रानं सहकारी चळवळीचा कायमच यशस्वी आलेख मांडला आहे असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था अशी दोन्ही उद्दिष्ट सहकार क्षेत्राच्या विकासाशिवाय अपूर्ण ठरतील असं अमित शहा यांनी सांगितलं.
मित्रों, मोदी जी ने राष्ट्र के सामने दो संकल्प रखे हैं. दो हज़ार सैंतालीस तक इस देश को पूर्णतः विकसित राष्ट्र बनाना और दो हज़ार सैंतालीस तक, दो हज़ार सत्ताईस तक इस देश की इकोनॉमी को पांच ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी बनाना. और ये दोनों संकल्प में संकल्प अगर सहकारिता क्षेत्र का विकास नहीं करते हैं तो अधूरे रह जाएंगे.
ज्यांच्याकडे थोडंसं भांडवल आहे मात्र ते देशाच्या विकासात योगदान देऊ इच्छितात अशा सर्वांना एकत्र घेऊन सहकार क्षेत्र विकस करत आहे. जनता सहकारी बँकेनंही हे उद्दिष्ट साध्य करत सामान्य लोकांची मोठी बँक म्हणून नावलौकिक मिळवला आहे असं त्यांनी सांगितलं. मोरोपंत पिंगळे यांनी ज्याचं बीज रोवलं होतं त्या सहकारी बँकेचा आता वटवृक्ष झाला आहे असं अमित शहा म्हणाले. भारतात आज चौदाशे पासष्ट सहकारी बँका आहेत. त्यापैकी चारशे साठ बँका एकट्या महाराष्ट्रात आहेत. गेल्या तीन वर्षात सहकारी संस्थांच्या कारभारात सुधारणा करण्यासाठी सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत. त्याचाच महत्त्वाचा भाग म्हणून या सर्व सहकारी बँकांना संरक्षण आणि आधार देण्यासाठी एकछत्री संघटना स्थापन केली जाईल असं त्यांनी सांगितलं. यासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी जमा झाला असल्याचंही ते म्हणाले.
हमने तीन सौ करोड़ की जमा राशि अम्ब्रेला संगठन में बनाने का, इकट्ठा करने का काम समाप्त कर दिया है. और अब ये अम्ब्रेला संगठन कोऑपरेटिव बैंकों को हर प्रकार की सहायता देने के लिए सक्षम हो जाएगा। कोई भी बैंक वीक पड़ता है तो अम्ब्रेला संगठन इसकी चिंता करेगा। कोई भी बैंक को टेक्निकल अपग्रेडेशन करना है तो अम्ब्रेला संगठन चिंता करेगा। कोर बैंकिंग अपनाना है तो अम्ब्रेला संगठन भी इसकी चिंता करेगा। और देश भर के सभी अर्बन कोऑपरेटिव बैंक, सभी डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक और सभी स्टेट कोऑपरेटिव बैंक का एक अलग से क्लियरिंग हाउस भी State Cooperative Bank of India बनेगा, ये भी अम्ब्रेला संगठन के माध्यम से।
सहकारी बँकांना प्रगती करायची असेल तर त्यांना तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा लागेल, असा सल्ला अमित शहा यांनी दिला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित होते.
उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या उपस्थितीमध्ये आज छत्रपती संभाजीनगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा पासष्टावा दीक्षांत समारंभ झाला. छत्रपती संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महान व्यक्तिमत्वांच्या नावामुळे या विद्यापीठाला विशेष महत्त्व आलंय असं ते म्हणाले. दीक्षांत समारंभ सर्वच विद्यार्थी आणि पालकांसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण असतो असं सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये भरारी घेण्यासाठी शुभेच्छा दिल्या, मात्र आपल्या महाविद्यालयांशी कायम संपर्क ठेवा असा सल्लाही दिला. भारत आज अभूतपूर्व प्रगती करत आहे असं सांगत विद्यार्थ्यांनी या प्रगतीचे भागीदार व्हावे असा सल्लाही त्यांनी दिला. भारताच्या लोकशाही रचनेवरती होणारं आक्रमण धोकादायक असल्याचं ते म्हणाले. बळजबरीने होणारं धर्मांतर रोखणं हे देशासमोरचं मोठं आव्हान आहे असंही धनखड यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढच्या महिन्यामध्ये बारा मार्चला मॉरिशसच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. ते मॉरिशसच्या सत्तावन्नाव्या स्वातंत्र्यदिन समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होतील. मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांनी या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांना आमंत्रित केलं होतं. मॉरिशसच्या पंतप्रधानांनी स्वतः मॉरिशसच्या संसदेमध्ये पंतप्रधान मोदी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली आहे. पंतप्रधान मोदी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनासाठी उपस्थित राहणं ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्यांची ही भेट उभय राष्ट्रांमधील दृढ संबंध दर्शवत असल्याचंही ते म्हणाले. नवी दिल्लीमध्ये सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी मराठीचा अमराठी संसार मनमोकळा संवाद या विषयावरती परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. यामध्ये मराठी आणि अमराठी असलेल्या काही मान्यवर जोडप्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यांच्यातल्या भाषिक संवादावरती भर देण्यात आला. तर मराठी पाऊल पडते पुढे या चर्चासत्रामध्ये मराठी उद्योजक हनुमंतराव गायकवाड, रवी पंडित आदींच्या मुलाखती झाल्या.
कृषी विकासासाठी शेतकरी विज्ञानाशी जोडलेलं असणं महत्त्वाचं आहे, असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलंय. नवी दिल्लीमध्ये पुसा कृषी विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यावरती ते बोलत होते. नव्या वाणांना उन्नत करण्यासाठी आपले शास्त्रज्ञ प्रयत्नशील आहेत असं ते म्हणाले. शेतमालाचं उत्पादन वाढवणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. गव्हाचं उत्पादन वाढवण्यासाठी मोठा वाव असल्याचंही ते म्हणाले. अशा प्रकारच्या कृषी मेळाव्यांचं देशभरामध्ये सतरा ठिकाणी आयोजन करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली कृषी विकासासाठी अभूतपूर्व पावलं उचलली जात आहेत आणि कृषी क्षेत्राचा विकास केल्याशिवाय विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य होऊ शकत नाही, हेही कृषी मंत्र्यांनी अधोरेखित केलं. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
भारत सरकारने शेतकऱ्यांच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. सरकार आश्वस्त आहे की शेतकऱ्यांनी पिकाच्या कापणीनंतर लगेचच वैज्ञानिक साठवणुकीत उत्पादन सुरक्षितपणे साठवावे आणि बाजारात योग्य किंमत मिळाल्यावरच त्याची विक्री करावी. डब्ल्यू डी आर ए नोंदणीकृत गोदामांमध्ये ठेवलेल्या उत्पादनांवर शेतकरी बँकेतून कर्ज घेऊ शकतात. भारत सरकारने डिजिटल गेटवे ई किसान उपज निधी विकसित केला आहे. यामुळे शेतकऱ्याला पुन्हा पुन्हा बँकेत जावे लागणार नाही. शेतकरी जनसमर्थन पोर्टलवर नोंदणी करतील. गेटवेचे नियम इंजिन अर्जदाराची पात्रता तपासेल आणि विविध पर्याय सादर करेल. निवडलेल्या पर्यायाच्या आधारे संबंधित बँक कर्जाची रक्कम वितरित करेल. या डिजिटल गेटवेद्वारे त्यांना त्यांचे पीक योग्य किमतीला विकण्याचे स्वातंत्र्य मिळेल.
तुला तगडा इन्सेंटिव्ह मिळालाय. काय प्लॅन आहे? गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट.
अगदी बरोबर विचार करताय तुम्ही. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करणं सोपं झालं आहे.
पण कसं?
आरबीआय रिटेल डायरेक्ट स्कीम मध्ये ब्रोकर शिवाय तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमच्या निधीवर मिळतील रिटर्न्स. आरबीआय पोर्टलवर जा, मोफत अकाउंट उघडा आणि आपल्या बँक खात्यातून सरळ पैसे इन्व्हेस्ट करा. सुरक्षित, सोपं.
रिटायरमेंट नंतर मीही इथेच इन्व्हेस्ट करेन.
अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही. आरबीआय सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
माय मराठी धन्य मराठी मम श्वास मम ध्यास. गाथेत नाहली ती संतास भावली जी, मातीत रुजली ती हृदयात कोरली जी. साहित्य संपदेने ओसंडती पुराणे जी, द्विसहस्त्री वैभवाने विहरते विश्वात जी. ब्राह्मी असो की मोडी वा देवनागरी ती, शब्दात रंगते जी अभिजात ही मराठी.
नवी दिल्ली येथे एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दरम्यान होत असलेल्या अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अभिजात मराठीचा अभिमान व्यक्त करण्यासाठी आवर्जून सहभागी व्हा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यामध्ये आतापर्यंत तब्बल साठ कोटीहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमामध्ये श्रद्धास्थान केलं. काल एका दिवसामध्येच महाकुंभमेळ्यामध्ये सुमारे एक कोटी सहा लाखाहून अधिक भाविकांनी स्नान केलं. देशासह जगभरातून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी उत्तर प्रदेश सरकार सर्व प्रकारच्या सोयीसुविधा करण्याचे प्रयत्न करत आहे. नागरिकांना स्नान करण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावं यासाठी सिंचन विभाग विशेष प्रयत्न करत आहे. संगमामध्ये नियमितपणे तेरा हजार क्युसेक्स इतकं स्वच्छ पाणी सोडलं जात आहे. दरम्यान येत्या महाशिवरात्रीला म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला कुंभमेळ्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्या दिवशी भाविकांची मोठी गर्दी होईल हे गृहीत धरून प्रशासनानं अधिकच्या उपाययोजना केल्या आहेत. प्रयागराजच्या रुग्णालयांमध्ये I C U आणि इतर बेड्सची संख्या वाढवण्यात आली आहे आणि आपत्कालीन रुग्णसेवा सुविधाही वाढवण्यात आल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली. या यात्रेनिमित्त भवानीचं रूप असलेल्या भराडी देवीला सुवर्ण अलंकारानं आणि भरजारी साडी नेसवून सजवण्यात आलंय. भाविकांनी दर्शनासाठी काल रात्रीपासूनच गर्दी करायला सुरुवात केली होती. राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी भराडी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी नितेश राणे यांनी आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. कोकणामध्ये या यात्रेचं आगळं वेगळं आकर्षण असल्यामुळे या यात्रेसाठी राज्याच्या विविध भागात राहणारे चाकरमानी गावी येतात. एक वेगळं चैतन्य या यात्रेमुळे निर्माण होतं अशी भावना राणे यांनी यावेळी व्यक्त केली. आज दासनवमी. समर्थ रामदास स्वामी यांच्या समाधी दिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये दासनवमीचा उत्सव साजरा केला जातो. सातारा जिल्ह्यातल्या सज्जनगडावरती रामदास स्वामींची समाधी आहे. शिवछत्रपतींच्या समकालीन असलेले रामदास स्वामी यांनी भक्तिमार्गासोबतच तरुणांमध्ये ओजस्विता जागवली. प्रभू श्रीरामाचे आणि हनुमानाचे निस्सीम भक्त असलेल्या समर्थ रामदासांनी दासबोधातून संसारात राहूनही वैराग्यवृत्तीनं जीवन जगण्याचं तत्त्वज्ञान शिकवलं, तर मनाचे श्लोक सांगून लहान मुलांची संस्कारक्षम जडणघडण केली. तरुणांना त्यांनी बलोपासना आणि राष्ट्रभक्तीचा संदेश दिला. सोप्या गेय रचनांमधून त्यांनी महाराष्ट्रभर चांगल्या विचारसरणीचा प्रचार केला. दासनवमीनिमित्त आज नाशिक इथल्या टाकळी इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यातल्या पासोडी इथं आज पहाटेच्या सुमाराला टिप्परमधली वाळू खाली उतरवत असताना तिथं असलेल्या पत्र्याच्या शेडजवळ झोपलेल्या पाच मजुरांचा वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झाला. हे मजूर पासोडी रस्त्यावरच्या पुलाच्या बांधकामासाठी पत्र्याची शेड बनवून राहत होते. रात्रीच्या वेळी नेहमीप्रमाणे सात मजूर या पत्र्याच्या शेड बाहेर झोपले होते. मात्र यावेळी वाळू घेऊन आलेल्या टिप्पर चालकाला वाळू उतरवताना त्या जागेवर झोपलेले मजूर दिसले नाहीत.
पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं आणि जेसीबीच्या सहाय्यानं वाळूचा ढिगारा बाजूला केला. यावेळी एका बालिकेला मात्र सुखरूप बाहेर काढण्यामध्ये यश आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा मन की बातचा एकशे एकोणीसावा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनसह न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवरही प्रसारित केला जाईल. हिंदी प्रसारणानंतर लगेचच प्रादेशिक भाषांमध्ये हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. ॲथलेटिक्समध्ये बोस्टन इथं झालेल्या बियुटेरियर डी एम आर स्पर्धेमध्ये भारताच्या गुलवीर सिंहनं पाच हजार मीटर अडथळ्यांची शर्यत तेरा मिनिटात पार करून नवा विक्रम रचलाय. हा त्याचा राष्ट्रीय विक्रम तर आहेच, त्याशिवाय आशियाई शॉर्ट ट्रॅक स्पर्धेतलाही हा विक्रम ठरलाय. आणि आता बातमी क्रिकेटची. I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये लाहोर इथं सुरू असलेल्या सामन्यामध्ये इंग्लंडच्या बेन डकेटच्या दमदार दीड शतकी खेळीच्या जोरावरती इंग्लंडनं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी तीनशे बावन्न धावांचं लक्ष्य ठेवलंय. नाणेफेक जिंकल्यानंतर ऑस्ट्रेलियानं इंग्लंडला फलंदाजीचं निमंत्रण दिल्यानंतर सलामीवीरपैकी एक असलेल्या बेन डकेटनं फलंदाजीची एक बाजू लावून धरली आणि त्याला चौथ्या स्थानी फलंदाजीला आलेल्या जो रूटच्या पासष्ट धावांची साथ मिळाली. त्यामुळे इंग्लंडनं निर्धारित पन्नास षटकामध्ये आठ गडी गमावत तीनशे एकावन्न धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या बेननं सर्वाधिक म्हणजे तीन गडी टिपले. इंग्लंडनं दिलेल्या आव्हानाचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची मात्र सुरुवात अडखळत झाली आहे. ट्रॅव्हिस हेड सहा तर कर्णधार स्टीव्हन स्मिथ अवघ्या पाच धावा करून तंबूत परतले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या चार षटकामध्ये दोन बाद सत्तावीस धावा झाल्या होत्या. आणि आता राज्यातल्या विविध भागातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल सदतीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस, नागपूर चौतीस आणि सतरा, पुणे छत्तीस आणि पंधरा, छत्रपती संभाजीनगर छत्तीस आणि सतरा, नाशिक पस्तीस आणि पंधरा, कोल्हापूर पस्तीस आणि एकवीस, रत्नागिरी अडतीस आणि बावीस, सोलापूर अडतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल पस्तीस तर किमान सोळा अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या वीस लाख लाभार्थ्यांना प्रतिकात्मक स्वीकृतीपत्र तर आणखी दहा लाख लाभार्थ्यांना योजनेचा पहिला हप्ता प्रदान. देशातल्या प्रत्येक कुटुंबाला स्वतःचं घर, वीज आणि इतर मूलभूत सुविधा देणं हीच आमच्या सरकारची विकसित भारताची संकल्पना, अमित शाह.
राज्यात एकावन्न लाख कुटुंबांना स्वतःचं घर देणार. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानातही पन्नास हजारांची वाढ करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली घोषणा. पंतप्रधानांचं विकसित भारताचं लक्ष्य पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र संपूर्ण योगदान देईल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यामध्ये पश्चिम क्षेत्र परिषदेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, गोवा आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांच्या विविध योजनांचा आढावा. विकसित राष्ट्र आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था बनणं दोन्ही उद्दिष्ट सहकाराच्या विकासाशिवाय अपूर्ण, जनता सहकारी बँकेच्या कार्यक्रमात अमित शहा यांची स्पष्टोक्ती. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती. मराठवाडा विद्यापीठाच्या पासष्टाव्या दीक्षांत समारंभाला उपस्थिती. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये मराठीचा अमराठी संवाद या विषयावरती परिसंवाद, तर यशस्वी मराठी उद्योजकांच्या आज झाल्या मुलाखती. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत इंग्लंडचं ऑस्ट्रेलियासमोर तीनशे बावन्न धावांचं लक्ष्य, बेन डकेटच्या शानदार दीडशे धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.